बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं. आज एक वेगळी बातमी तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन येतो, एका वेगळ्या धाटणीची बातमी तुम्ही म्हणू शकता, जी देशाच्या राजकारणातली नाही पण देशाच्या राजकारणावर या बातमीचा एक दूरगामी परिणाम तुम्ही सर्वजण पुढे पाहणार आहात. बातमी आहे कॅनडाची आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेची. काय नेमकं चालू आहे, कारण आपण सध्या बाहेरच्या बातम्यांवर तितकासा फोकस करत नाही, लक्ष केंद्रित करत नाही. अगदी पश्चिम बंगालमध्ये झालेलं सत्ता परिवर्तन, पाकिस्तानामध्ये तालिबान्यांचा घातला गेलेला हैदोस, आपण ह्या सर्व बातम्यांना तितकंसं कव्हर करत नाही, आपण महाराष्ट्राशी केंद्रित राहतो. पण महाराष्ट्रात झालेला हा नंगानाच, हा सत्तेचा हा नंगानाच हा केंद्रातून आलेला आहे, केंद्राच्या व्हेंटिलेटरवर आहे आणि भारताचं केंद्रातलं सरकार आणि ह्या सरकारावर पाश्चिमात्य देश असतील, आजूबाजूचे देश असतील, यांचा परिणाम या सगळ्या गोष्टींवर आपल्याला लक्ष केंद्रित करायला हवं. भारताच्या केंद्र सरकारावर पाश्चिमात्य जगामध्ये जे काही बदल घडत आहेत त्यांचा काय दूरगामी परिणाम होणार आहे या सगळ्यावर देखील आज थोडंसं तुमचं लक्ष वेधतो पुढची पाच ते दहा मिनिटे. लक्षात घ्या, भारताच्या बाजूचा बांगलादेश, बांगलादेशातलं भरभक्कम सरकार, शेख हसीना यांना भारतात आश्रय दिला जरूर गेला असला तरी लक्षात घ्या, या शेख हसीनांनी ज्यावेळेस मुजोरी करण्याचा प्रयत्न केला होता, मुजोरी म्हणजे जनतेला गृहीत धरण्याचा प्रयत्न केला, जनतेच्या मागण्यांना गृहीत धरण्याचा प्रयत्न केला गेला, जनतेला दाबण्याचा प्रयत्न केला गेला, विद्यार्थ्यांना दाबण्याचा प्रयत्न केला गेला ज्यावेळेस तिकडच्या, त्यावेळेस सरकार उलथवलं गेलं. मग त्यावेळेस पाहिलं जात नाही मेजॉरिटी किती आहे, किती खासदार, किती काय, कुणाच्या कुठल्या राज्यांमध्ये सरकार, किती आमदार, काहीच पाहिलं जात नाही. ज्यावेळेस उठाव हा जनतेतनं होतो त्यावेळेस काहीच पाहिलं जात नाही. पहिली गोष्ट, पाकिस्तानातही आपण अनेक सत्तांतरं पाहिली, त्या पाकिस्तानाचं काय उदाहरण द्यावं, पण आज तुम्हाला उदाहरण देतो, उदाहरण देतो कॅनडाचं. जस्टिन ट्रुडो कॅनडाचे पंतप्रधान, लक्षात घ्या, जस्टिन ट्रुडो हे खरं तर दोन हजार पंधरा साली म्हणजे दोन हजार तेरा साली त्यांची, त्यांनी त्यांच्या लिबरल पार्टीचं अध्यक्षपद भूषवलं किंवा नेते झाले. त्यांची लिबरल पार्टी आणि एक कन्झर्वेटिव्ह पार्टी या दोन, हे दोनच पक्ष आहेत कॅनडामध्ये. जसं प्रमुख पक्ष म्हणू शकता पश्चिमात्य देशांमध्ये, तसे फारसी म्हणजे अनेक पक्षांचं सरकार असं नसतं तिकडे.
प्रमुख पक्ष आहेत लिबरल आणि कन्झर्वेटिव्ह, हे कॅनडाचे दोन प्रमुख पक्ष. त्यात लिबरल पक्षातर्फे दोन हजार तेरा साली जे महत्वाचे नेते होते त्यामध्ये जस्टिन ट्रुडो यांचं नाव घेतलं जातं. दोन हजार पंधरा साली जस्टिन ट्रुडो हे सत्तेत देखील आले आले पहिल्यांदा. आज जवळपास दहा वर्ष झाली, पंधरा ते पंचवीस. सुरुवातीच्या काळामध्ये जस्टिन ट्रुडो हे एका विशिष्ट लोकप्रियतेपर्यंत पोहोचले. बघा, मी हा जो घटनाक्रम सांगतोय या घटनाक्रमाचा आणि देशातल्या राजकारणाचा जर कुठे काही संबंध जुळत असेल ना, तर तो केवळ निव्वळ योगायोग समजायचा की आणखी काही हे तुम्ही ठरवायचं, पण याचा एंड भयानक आहे. आता तुम्हाला पुढे एक गोष्ट सांगतो. ज्यावेळेस जस्टिन ट्रुडो यांनी हुकुमशाही पद्धतीने काही निर्णय अवलंबायला सुरुवात केली, बघा आजच्या घडीला कॅनडामध्ये महागाई अत्युच्च स्तरावर आहे. अगदी घरांचे रेट असतील, महागाई असेल, अनेक गोष्टीमध्ये विशेषतः अमेरिकेसोबतचा व्यापार हा इम्पॅक्टेड झालेला आहे. आणि विशेषतः ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प हे पुन्हा निवडून आले त्यानंतर मात्र अनेक गोष्टी कॅनडामध्ये बदलायला सुरुवात झालेली आहे. अगदी चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कॅनडाच्या अर्थमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. आता काहीच दिवसांपूर्वी अर्थमंत्र्यांचा राजीनामा आणि आता आलेला पंतप्रधानांचा राजीनामा, नक्कीच कॅनडामध्ये काही घडतंय. आणि बरोबर ट्रम्प आल्यानंतर एवढ्या मोठ्या देशाची, म्हणजे जवळपास अमेरिकेच्या बरोबरीचा अगदी भूभागाप्रमाणे बघायला गेलं तर, आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेला विकसित देश हा कॅनडा देश आहे. कॅनडासोबतचा भारताचा व्यापार देखील मोठा आहे आणि त्याचसोबत अमेरिकेसोबतचा भारताचा व्यापार देखील मोठा आहे. या देशांमध्ये चाललेल्या ह्या घडामोडी नेमकं काय सांगायचा प्रयत्न करतायत पहा. ट्रम्प आणि कॅनडाचे जस्टिन ट्रुडो यांच्यातले संबंध किती वेळा भोपळ्याचे आहेत हे जग जाहीर आहे. आता ह्या जस्टिन ट्रुडोने ज्या प्रकारे म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये हा जरी जगप्रसिद्ध व्हायचा प्रयत्न करत होता, देशातल्या नागरिकांमध्ये विश्वगुरु व्हायचा प्रयत्न करत होता, तरी जस्टिन ट्रुडोला आत्ता आत्ता झालेल्या, मी तुम्हाला त्या सर्वेचे आकडे देखील सांगेल, लिबर्टी पार्टीमधल्या ह्या नेत्याचा म्हणजे ज्यावेळेस आता रिसर्च झाला ते रिसर्च पाहून लिबरलचे खासदार चिंतेत आले, म्हणजे लिबरल पक्षाचे खासदार चिंतेत आले. नॅनोस या रिसर्च कंपनीचा सर्वे ज्यावेळेस प्रसिद्ध झाला, विरोधी पक्षनेत्याला म्हणजे जे पियर पोलिवेर हे जे विरोधी पक्षनेते आहेत सध्याचे तिकडचे, त्यांना चाळीस टक्क्याची लोकांची पसंती मिळाली पंतप्रधानपदी आणि जस्टिन ट्रुडो यांना फक्त सतरा पूर्णांक चार टक्क्याची म्हणजे त्यांना चार टक्क्याचं मतदान झालं ज्यावेळेस हे सर्वे घेतले गेले. हा सर्वे पाहून, कारण ही सगळ्यात मोठी तिकडची सर्वे कंपनी आहे. आणि दुसरा प्रश्न ज्यावेळेस विचारला गेला, त्र्याहत्तर टक्के लोक म्हणाले जस्टिन ट्रुडो यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि फक्त सत्तावीस टक्के लोक ट्रुडो यांच्यासोबत म्हणजे ह्यांना ह्यांच्या बाजूने त्यांनी मतदान केलेलं आहे. लिबरलने नवीन नेता निवडला पाहिजे असा ह्या सर्वेचा अहवाल आला. लिबरल पक्षाने म्हणजे लिबरल पार्टीने नवीन नेता निवडावा. मला खरं तर नवल वाटतं. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये कॅनडामध्ये पोटनिवडणुका झाल्या होत्या, काही ठिकाणच्या पोटनिवडणुका झाल्या, ज्यामध्ये टोरंटो हे एक असं क्षेत्र आहे जिथे लिबरल पक्षाची जवळपास तीस वर्षापासूनची सत्ता होती. यावेळेस लिबरलची ती सत्ता उलटली गेली आणि विरोधी पक्षांकडे म्हणजे कन्झर्वेटिव्ह पक्षाकडे टोरंटो या क्षेत्राची म्हणजे हा क्षेत्र त्यांच्या हातात आला. आता परत मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मी मगाशी म्हणालो याचा काही संबंध लागतोय का भारताच्या राजकारणाशी? काही लोक अयोध्येमध्ये हरले, विचार करा. मला खरं तर ह्या देशांचा हेवा आणि ह्यांच्या लोकशाहीचा हेवा यासाठी वाटतो, तिकडच्या सर्वेवर देखील तिकडच्या पक्षांचे आपल्या नेत्यांना आस्क टू रेझिग्नेशन म्हणजे तुम्ही राजीनामा द्या यासाठी दबाव येतात आणि नेत्यांचे राजीनामे देखील येतात. पण भारतात तसं होतं का? भारतामध्ये पक्षच फोडले जातात, भारतामध्ये यंत्रणाच हातात घेतल्या जातात, भारतामध्ये सर्वे कंपन्याच विकत घेतल्या जातात, भारतामध्ये जो खासदार बोलेल त्याला काढून टाकलं जातं, एकतर संपवलं जातं. विचार करा ना भारतामध्ये या सगळ्या, आणि आपण म्हणतो जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, असं काहीच होत नाही. अनेक गोष्टी आहेत. विरोधी पक्षाला ज्यावेळेस इथे मॉन्ट्रियल म्हणून देखील एक भाग आहे, या मॉन्ट्रियलमध्ये देखील आतापर्यंत लिबरलची सत्ता होती आणि या मॉन्ट्रियलमध्ये आता कन्झर्वेटिव्हचं राज्य आलं. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर लिबरलचे खासदार चिंतेत आले आणि त्यांनी प्रेशर टाकून, म्हणजे प्रेशर म्हणण्यापेक्षा जस्टिन ट्रुडो यांनी स्वतःच हा राजीनामा दिला आहे, कारण भविष्यामध्ये काही गोष्टी घडणार आहेत इथे. लक्षात घ्या, नरेंद्र मोदींचे आणि डोनाल्ड ट्रम्पचे संबंध वितुष्टाला गेलेले आहेत. जस्टिन ट्रुडोचे आणि डोनाल्ड ट्रम्पचे संबंध वितुष्टाला गेलेले आहेत. जस्टिन ट्रुडोंचं राज्य संपवलेलं आहे, याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा हात फार मोठा आहे. याचं महत्वाचं कारण अगदी तसंच तेच राजकारण काहीसं मला भारताच्या बाबतीत दिसतंय. लक्षात घ्या, जस्टिन ट्रुडो यांच्या सरकारवर दबाव आणण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी भविष्यात होऊ घातलेल्या सर्व ट्रेडवर, म्हणजे ज्या कुठल्या गोष्टी इम्पोर्ट केल्या जातील युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेमध्ये पंचवीस टक्के हा कर आकारला जाणार. आणि ज्यावेळेस हा पंचवीस टक्के कराच्या बातम्या कॅनडामध्ये झाल्या, कॅनडाचं म्हणजे सगळं हल्लं म्हणता येईल तुम्ही, सगळं वरपासून खालपर्यंत सिस्टीम हलून गेली कॅनडाची.
कारण कॅनडा हा असा देश आहे ज्या देशामधलं राहणीमान म्हणजे राहणीमानाचा दर्जा म्हणू शकतो, human development H D I म्हणू शकतो, ही सगळ्यात सर्वोच्च स्तरावरची आहे. म्हणजे इथे सगळ्यात चांगल्यात चांगल्या सुविधा दिल्या जातात आणि हे अमेरिकेच्या जीवावर दिल्या जातात. कारण अमेरिकेबरोबरचे आतापर्यंतचे ट्रेडचे जे कॉन्ट्रॅक्ट्स होते ते अशा प्रकारच्या टॅक्सेसचे नव्हते. त्यामुळे अशा प्रकारचा ट्रेड होऊन जास्तीत जास्त नफा कमवून आपल्या देशातल्या लोकांना चांगल्या सुविधा द्यायच्या, अशा प्रकारचा एक आतापर्यंतचा कॅनडाच्या सरकारांचा जो आतापर्यंत होता तो एक ट्रेंड आला होता. पण ज्यावेळेस हे जस्टिन ट्रुडो आले त्याच्यानंतर मात्र अनेक गोष्टी बदलल्या, व्यापार बदलले, अमेरिकेसोबतचे संबंध चिघळले, भारतासोबतही यांचे काही संबंध चांगले नाहीत. अगदी खालिस्तान्यांचा बाप जरी म्हटलं ना या जस्टिन ट्रुडोला तरी काही वावगं ठरायला नको. ज्या गोष्टी देशविघातक त्या देशविघातकच, आणि देशविघातक शक्तींना ज्यावेळेस हे असली माणसं पाठिंबा देतात त्यांचा त्यांना आपला कधीही आपलं कधीही समर्थन नसणार. हा जस्टिन ट्रुडो हा खालिस्तान्यांचा बापच होता, त्याने पोचले खालिस्तानी तिकडे. पण माझा जो महत्वाचा मुद्दा आहे, आज तुम्ही विचार करा, जस्टिन ट्रुडोला हटवण्यासाठी देशातून प्रेशर तयार झाला. अगदी तशाच प्रकारच्या घटना भविष्यात भारतात देखील घडल्या तर नवल वाटू नये. याचं कारण सांगतो. आता आज तुम्हाला एक साधं उदाहरण बघा. अमेरिकेमध्ये वीस तारखेला, येत्या वीस जानेवारी रोजी इनॉग्रेशन आहे डोनाल्ड ट्रम्प यांचं, जे, जे देशामध्ये आपण त्याला शपथविधी वगैरे म्हणतो. यांच्याकडे हा शपथविधीसारखा फालतू कार्यक्रम नसतो. मी मागेही तुम्हाला म्हणलंय, शपथा वगैरे काही नसतो. होय, हे हे फक्त नावाला शपथा घ्यायच्या आणि अं, सो चुहे खाके बिल्ली हजको चली म्हणतात ना, तसला प्रकार करायचा. तर त्यामुळे ह्या इनॉग्रेशन, खरं तर अमेरिकेचा तुम्हाला एक फंडा लक्षात घ्यायला हवा. अनेक जण म्हणतात की नरेंद्र मोदींना आमंत्रित केलेलं नाही, तर खरं तर अमेरिकेचा असा फंडा आहे, अमेरिकेमध्ये कुठल्याही इतर देशांच्या राष्ट्राध्यक्षांना बोलावलं जात नाही आपल्या इनॉग्रेशनमध्ये. पण ह्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प यांनी काय केलं, पहिल्यांदाच थोडंसं बदल केला. बघा, डोनाल्ड ट्रम्प यांनी पहिल्यांदाच चीनच्या राष्ट्राध्यक्षांना, शी जिनपिंग यांना त्यांनी आमंत्रित केलं. आता चीनचा राष्ट्राध्यक्ष हा चीनचा राष्ट्राध्यक्ष आहे, त्याला त्यांचं महत्व का, तर त्यांचा ट्रेड आहे तेवढा अमेरिकेशी, आणि चीनवर अमेरिकेची भविष्यातली अनेक गणित अवलंबून आहेत. व्यापार व्यापार. चीनच्या राष्ट्राध्यक्षाने तिकडे जाण्यासाठी नकार दिला. त्यानंतर मग डोनाल्ड ट्रम्प यांनी काय केलं, मग ऑस्ट्रेलिया असेल, हंगेरी असेल, अनेक छोट्या मोठ्या देशांच्या राष्ट्राध्यक्षांना देखील त्यांनी बोलवलं आणि मोठ्या मोठ्या देशांच्या राष्ट्राध्यक्षांना देखील बोलवलं. आता चीन व्यतिरिक्त सारे जाण्यासाठी तयार आहेत आणि आपले साहेब गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत. आपल्या साहेबांना बोलावणंच नाही. सगळं सोडा, आज ज्याने राजीनामा दिलाय जस्टिन ट्रुडो यांना देखील अमेरिकेने बोलवलेलं आहे, पण आपल्या साहेबांना आमंत्रणच नाही. मला वाटतं गेल्या जवळपास सहा सात दिवसांपासून आपले परराष्ट्र मंत्री जयशंकर साहेब अमेरिकेमध्ये तळ ठोकून बसलेत.
आता नावाला काही गोष्टी असू शकतात, प्रोसेसचा भाग असू शकतो, परराष्ट्र धोरणं असू शकतात, मला माहीत नाही. पण एवढं सगळं असून सुद्धा, परराष्ट्र मंत्री तिथे असून सुद्धा अजूनही निमंत्रण नाहीये. विचार करा, ही लाजीरवाणी बाब आहे. मला आजही आठवतं, हावडी मोदी हा एक ह्युस्टनमध्ये, टेक्सासमध्ये एक प्रोग्राम केला होता, तुम्हाला आठवायला हवा काही काळापूर्वी, ज्यावेळेस म्हणजे तीन चार वर्षापूर्वीचा हा प्रोग्राम असतो, त्यामध्ये ज्यावेळेस नरेंद्र मोदींनी अशा प्रकारची घोषणा केली होती, अबकी बार ट्रम्प सरकार, अबकी बार ट्रम्प सरकार. कमला हॅरिस मला वाटतं त्यावेळेस समोरच्या बाजूने मला वाटतं उभ्या होत्या, जर माझं चुकत असेल तर मला करेक्ट करा. आता विचार करा, हा म्हणजे आपल्या देशाने आजपर्यंत, मग सध्या श्रीलंकेत जरी निवडणुका जरी असल्या <clears throat> किंवा रशियात, रशियात तर होतच नाहीत म्हणा, कुठल्याही देशाचं घ्या, निवडणुकांमध्ये माझा तुम्हाला पाठिंबा, माझा तुम्हाला पाठिंबा किंवा माझा तुम्हाला पाठिंबा अशी भारत सरकारची म्हणून कधी कुठली भूमिका घेतली नव्हती. ती यावेळेस पहिल्यांदा आपण पाहिली. लाजीरवाणी गोष्ट ही, ही ही परराष्ट्राच्या धोरणाच्या हिशोबाने ही लाजीरवाणी गोष्ट आहे. उद्या समजा हा पडला आणि दुसरी आली निवडून, तर तो पक्ष तुमच्यावरती खार खाणार की नाही? आणि तुमच्या ह्या भूमिकेमुळे देशातल्या लोकांना अगदी विजापासून असेल, अगदी इतर बेनिफिट्स असतील, भारतीयांना परदेशामध्ये शिक्षण घ्यायचे असतील, नोकऱ्या करायच्या असतील, अनेक गोष्टींसाठी भारतीयांना याची किंमत मोजावी लागली. आणि ही गोष्ट सत्य निघाली त्यावेळेस ट्रम्प पडले आणि दुसरी पार्टी निवडून आली. मग काय झालं मधल्या काळात तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहिती आहे. आज कित्येक भारतीयांचे कित्येक विजे कशा प्रकारे अडकून आहेत, कशा प्रकारे त्यांना ग्रीन कार्ड्स मिळण्यासाठी काय काय प्रॉब्लेम झाले सगळ्यांनी पाहिलं. आता हे संबंध अजून वितुष्टाला गेलेले आहेत. आज तुम्ही पहा, भारताच्या पंतप्रधानांना निमंत्रणच नाही. ही लाजीरवाणी गोष्ट नसावी. जगातली सगळ्यात जुनी लोकशाही, मी मोठी म्हणणार नाही पण जुनी लोकशाही ही, आता तुम्ही, मी खरं तर हा तुम्हाला प्रश्न विचारणार होतो, जगातली सगळ्यात जुनी लोकशाही कुठल्या देशाची, याचं तुम्ही उत्तर द्यायला असं माझा प्रश्न होणार होता तुम्हाला, पण ठीक आहे, माझ्या व्हिडिओचा भाग असल्यामुळे मी आता हा प्रश्न विचारत नाही. पण जगातली सगळ्यात जुनी लोकशाही ही अमेरिकेची आहे. मोठी नाही म्हणणार, जुनी लोकशाही ही अमेरिकेची आहे. अमेरिकेच्या एवढ्या जगातल्या जुन्या लोकशाहीच्या देशाने जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही देशाच्या पंतप्रधानाला आमंत्रण पाठवू नये. विचार करा, ह्याच्या मागे अनेक कारणं आहेत. लोकशाहीचा आपल्याच देशात घोटलेला गळा हा जरी वेगळा भाग असला, हा आपला अंतर्गत जरी भाग असला तरी याचे पडसाद बाहेर देखील उमटलेले आहेत बरं का. आपल्याच देशात लोकशाहीचा गळा घोटणाऱ्यांना बाहेर खरंच बोलवावं का, हा मोठा प्रश्न. पण ठीक आहे, बाहेरच्यांच्या बाबतीत आपण अंतर्गत एकात्मता कायम ठेवायला हवी असं आपलं म्हणणं असतं की जे काही आपला वाद असेल आपल्या घरामध्ये, पण बाहेरच्यांच्या बाबतीत आपण तो भारतीय म्हणून आपण कधी घेणार त्या गोष्टी, तर घेतली समजा ती गोष्ट, तरी विचार करा, यांना का आमंत्रण दिलं नाही याची अनेक कारणं आहेत आणि त्यातलं जे महत्त्वाचं कारण आहे ते जर ऐकलं तर आपण सुद्धा त्या कारणाचा त्या कारणाला पाठिंबा देणार नाही. कारण अमेरिकेमध्ये ज्या व्यक्तीवर केस चालू आहे अडानीवर, आणि त्याला वाचवण्यासाठी आपल्या सरकारकडनं काय असतील किंवा भारत सरकारचे असतील किंवा कुणा जे प्रयत्न आहेत, कुणाची कुणाशी किती घनिष्ठ मैत्री आहे, या सगळ्या अनेक गोष्टी याला कारणीभूत आहेत. कुठे नाव खराब झालं बघा भारताचं. आता तुम्हाला मला आणखी एक उदाहरण देतो. जसं एलॉन मस्क आहेत, हे एलॉन मस्क जे आहेत ना ते अमेरिकेचे किंवा ट्रम्पचे अडाणी तुम्ही म्हणू शकता. म्हणजे जितके संबंध ह्यांच्या अडाणी बरोबर आहेत तसे ट्रम्पचे एलॉन मस्क सोबत आहेत. अगदी काल परवामध्ये बाबासाहेबांच्या बाबासाहेबांचं ते बाबासाहेबांच्या एका विधानावर अमित शहांनी ज्या प्रकारे ते टिंगल उडवली होती ना, तुम्ही पाहिलं असाल कशा प्रकारे बाबासाहेबांचं एकेरी नाव घेऊन तो संसदेमध्ये ते वातावरण आपण सर्वांनी पाहिलात. तो व्हिडिओ ट्विटरवरून काढावा, तो व्हिडिओ ट्विटरवरून काढावा यासाठी ट्विटरला नोटीस पाठवली गेली, सरकारी नोटीस. विचार करा, त्या नोटीसला त्यांनी तर नाहीच सांगितलं, म्हणजे ट्विटरला नोटीस म्हणजे एलॉन मस्कला नोटीस. विचार करा तुम्ही या सगळ्या गोष्टींचे पडसाद कसे आहेत. टेस्ला कार जी भारतात येऊ घातली होती तिला परवानगीच दिलेली नाही. त्यानंतर स्टारलिंक म्हणून जे इंटरनेट कनेक्शन्स जगभर आता दिले जात आहेत त्याला भारतात परवानगी दिली गेलेली नाही. कारण तुम्ही पहा, भारतामध्ये इंटरनेटचा बाप सध्या कोण होऊन बसलेला आहे. आपण का म्हणतो अडाणी अंबानी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण का म्हणतो? मग ह्यांच्या पोटावर लात नाही आली पाहिजे, मित्र जगले पाहिजेत. भारतामध्ये खुली अर्थव्यवस्था करणारे सगळ्यात पहिले तुम्हाला कोण असतील माहिती आहे? खुली अर्थव्यवस्था तर मनमोहन सिंग होते. अर्थमंत्री म्हणून त्यांनी यशस्वीपणे देशाचा अर्थकारणाचा गाडा हाकला होता. कुठल्याही पक्षाचे का असेना पण क्रेडिट हे द्यावंच लागतं. अर्थक्रांती त्यांनी केली. अर्थ म्हणजे अर्थमंत्री म्हणून त्यांनी देशामध्ये एक रिव्होल्युशन आणलं. आपल्या देशात दुग्धक्रांती झाल्या, हरितक्रांती झाली, तशी अर्थक्रांती करण्यासाठी मनमोहन सिंगांचं नाव हे आदराने घ्यावं लागेल. मला ज्या गोष्टींचं श्रेय आहे त्याला द्यावंच लागेल. पण विचार करा, त्यावेळेस म्हणजे तुम्हाला साधा एक फोन कॉल करायचा असेल तरी चोवीस पंचवीस रुपये लागायचे. तर एक्क्याण्णव ब्याण्णवचा तो काळ होता ज्यावेळेस खुली अर्थव्यवस्था होत होती देशामध्ये, त्यावेळेस अर्थमंत्री होते ते. त्यावेळेस स्पर्धेमध्ये ज्यावेळेस कंपन्या आल्या, मग वोडाफोन असेल, इतर कुठल्याही कंपन्या असतील, त्या सगळ्यांना स्पर्धेत आणून प्रत्येकाला एक स्पर्धा तयार करून दिली, जेणेकरून प्रत्येक जण कस्टमर, ग्राहक यांच्या दृष्टीने विचार करेल, ग्राहक टिकवण्याच्या दृष्टीने. नाहीतर काय व्हायचं, जाणार कुठे आहेत आमच्याशिवाय? त्यावेळेस परदेशी बँका नसायच्या आपल्याकडे, स्थानिक प्रायव्हेट बँका नसायच्या आपल्याकडे. असणार तर फक्त इथली एखादीच बँक किंवा इथलं एखादंच फोनचं नेटवर्क, एखादीच गाडीची कंपनी.
या सगळ्यांना एक फाटा मारला आणि सगळ्या कंपन्यांना भारताची अर्थव्यवस्था खुली केली, जेणेकरून एक स्पर्धा तयार होईल आणि स्पर्धेतनं देशातल्या लोकांमध्ये ते एक चांगली सर्व्हिस द्यायचं ते एक वातावरण तयार होईल. नाहीतर आजही आपण दूरदर्शनच पाहत बसलो असतो. लक्षात घ्या मला काय सुचवायचं इथे. आजही आपण शक्तिमानच पाहत बसलो असतो किंवा आजही आपण इन्कमिंग कॉलचे सुद्धा पैसे भरत बसलो असतो. आता ह्या स्टारलिंक सारख्या इंटरनेट कंपनीला जिच्याकडे म्हणजे तुम्ही विचार करा वायर नसणार, काही कसलंही कनेक्शन नाही, सगळं सॅटेलाइटद्वारे, कुठेही तुम्हाला कुठली वायर कनेक्ट करायची नाही आणि स्वस्तात, जगातला सगळ्यात स्वस्तातला इंटरनेट आपल्याला मिळणार होता. पण आपल्या मित्रांना कुठेतरी त्याचा नुकसान होऊ नये यासाठी यांना परवानगी नाही. मग तो एलॉन मस्क शांत बसेल, कुठेतरी तर आपलं लावलं असेलच की नाही, आपल्या सेटिंग्स कुठेतरी लागल्या असतीलच. अनेक गोष्टी आहेत या सगळ्यावर, पण लक्षात घ्या मी आज तुम्हाला जो विषय इथे सांगायचा प्रयत्न करतोय, भारताचे संबंध अमेरिकेशी चांगले नाहीत. ज्या कॅनडाचे संबंध अमेरिकेशी बिघडले होते त्या कॅनडातला तो सगळ्यात मोठा नेता आज राजीनामा देऊन बसले आहे व्यापाराच्या कारणावर. देशातल्या लोकांमध्ये, आपल्या देशातल्या लोकांमध्ये आपल्या देशाच्या ह्या नेत्याविषयीचा काय भाव आहे हे लोकसभेच्या वेळेस आपण पाहिलं होतं. लोकसभेच्या नंतर कशा प्रकारे विधानसभांमध्ये यांनी बाजी पलटवलेली आहे, फुगीर म्हणजे असा फुगीर फुगवटा करून दाखवलेला आहे हा, आणि कशाच्या जीवावर करून दाखवले आपल्या सर्वांना माहिती आहे. हा लोकनेता नाहीये देशातला. ज्यावेळेस देशामधून उठाव होतील, लक्षात घ्या, देशामध्ये उठाव व्हायला वेळ लागत नाही. ज्यावेळेस यांचं हे भांडं भरतं, हा घडा भरतो, त्यावेळेस देशामध्ये उठाव व्हायला वेळ लागत नाही. आज विचार करा, डोनाल्ड ट्रम्पने ज्यावेळेस शी जिनपिंग यांना विचारलं कशा प्रकारे कॉलर टाईट असते बघा ह्या नेत्यांची, आणि कुणाच्या जीवावर असते माहितीये, आपल्या नागरिकांच्या जीवावर, आपल्या देशाच्या जीवावर, आपल्या देशाच्या प्रतिमेच्या जीवावर ही कॉलर टाईट असते ह्यांची. आज भारत त्या सिच्युएशन मध्ये नाही अमेरिकेसमोर. आज विचार करा ना, अमेरिका भारताचा मित्र होऊ शकला आणि जो हो जो होता आपला मित्र तो रशिया देखील आज आपला मित्र राहिला नाही. एक काळ होता रशिया आणि भारत यांच्या मैत्रीचे जगभर दाखले दिले जायचे. आज रशिया सोबतचे संबंध काय आहेत हे काही इथे वेगळं सांगायची गरज नाहीये. आज रशिया देखील भारताच्या विरोधात जाऊन उभा राहिला. सगळ्यात जुनी मैत्री भारताची जर कुणाशी असेल आणि जर रशिया आपल्या मदतीला त्यावेळेस धावला नसता तर आज भारताचं कित्येक ठिकाणी नुकसान झालं असते, लक्षात घ्या. पाकिस्तानाच्या सोबतच्या लढाईमध्ये म्हणजे तुम्ही अगदी बहात्तरचं घ्या, पासष्टचं युद्ध घ्या, ज्यावेळेस पाकिस्तानला मदत अमेरिका करत होता त्यावेळेस विचार करा रशिया भारताच्या मदतीला धावत होता. परराष्ट्र धोरण, परराष्ट्रीय धोरणं आपली कशी असतील, कशी राहतील हे माझ्या हातात नाही, तेवढा मोठा मी नाही समजून घेणाऱ्यातला, म्हणजे ते, ते मला इतकं समजणारा इतका महान मी नाही. पण पण जे काही चाललंय ते दिसतंय आणि तुम्हाला स्वतःला सुद्धा दिसतंय. आज आज ज्यावेळेस कॅनडाविषयी मोदी मोदींचं मोदी म्हणण्यापेक्षा कॅनडाविषयी ज्यावेळेस ट्रम्प बोलतात त्यावेळेस ते आता स्पष्ट ह्या भाषेत बोलतात की तुम्ही कॅनडा म्हणून आमच्यामध्ये मर्ज व्हा, आता तुम्ही अमेरिकेचाच एक भाग बनून जा. अमेरिकेत पन्नास राज्य याच्या अगोदर आहेत, एकावन्नावं राज्य कॅनडा तुम्ही बना. आता किती कॉन्फिडेंटली ट्रम्प यांची ही विधानं येत आहेत, विचार करा म्हणजे किती पुढचा विचार करून चाललेले असणार आहेत. भारताच्या अर्थकारणावर जर दूरगामी परिणाम करायचे असतील तर ट्रम्प यांना मला वाटत नाही काही कठीण जाईल भविष्यामध्ये. हे संबंध चांगले होणं हे फार गरजेचं आहे. जवळपास शंभर बिलियन डॉलर्सचा व्यापार होतो, शंभर बिलियन डॉलर्स पेक्षाही जास्तीचा व्यापार आपला असतो. या सगळ्या व्यापारावर जर काही परिणाम झाले तर देशामध्ये तुम्हा आम्हाला याची किंमत भोगावी लागणार आहे. असो, या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी मी आता करणार नाही, पण भविष्यात हे बघा ना, साधं तुम्हाला इनॉग्रेशनला कोणी बोलू नये. इनॉग्रेशन म्हणणे म्हणजे आपल्याकडे शपथविधी म्हणतात, त्यांच्याकडे इनॉग्रेशन म्हणतात. याला बोलू नये म्हणजे विचार करा काय परिस्थिती आलेली आहे. असो, जे काही झालं असेल ते असेल, भविष्यात तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळतील. तुम्ही सुद्धा टीव्ही पाहता, बातम्या पाहता, वृत्तपत्र वाहता, तुम्हाला देखील काही गोष्टी कळतील. आता कमीत कमी वाचताना तुम्ही एका वेगळ्या अँगलने ह्या सगळ्या बातम्यांकडे पाहाल. हा एकमेव माझा या सगळ्या मागचा उद्देश होतं, कारण बातम्या पाहत असताना त्याच्या त्याच्या अनेक बाजू, अनेक छटा दाखवायच्या असतात. हा एक प्रयत्न मी इथे करून पाहिला आहे. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारतोय. आज आपण म्हणजे राजकीय प्रदूषणाविषयी म्हणालोय, राजकारण कसं चाललंय, कसं राजकारण प्रदूषित झालंय. आज आपण जे ज्यावेळेस बाहेरच्या देशांचा म्हणजे एक जागतिक विषय घेतला, त्यामुळे एक जागतिक प्रश्न विचारतोय. बघा जमलं तर तुम्हाला उत्तर द्यायला, आणि बरोबर उत्तराच्या उत्तराला मी एक हार्ट द्यायचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला उत्तर कळेल नेमकं बरोबर उत्तर काय आहे ते. जगातलं सगळ्यात जास्त प्रदूषित असलेलं शहर कोणतं? जगातलं सगळ्यात जास्त प्रदूषित असलेलं शहर कोणतं? मी तुम्हाला चार पर्याय देतो, त्यातला एक पर्याय तुम्ही उत्तरामध्ये कमेंट सेक्शनमध्ये लिहा. जर बरोबर असेल त्याला मी हार्ट देणार, चुकीचं असेल त्याला मी कुठलंही उत्तर देणार नाही, पण बरोबर उत्तराला मी हार्ट देईल. एक आहे व्हिएतनामची राजधानी हनोई, त्यानंतर चीनची राजधानी बीजिंग, त्यानंतर भारताची राजधानी दिल्ली, आणि भारतातलंच एक मोठं शहर घ्या मुंबई. या चौघांपैकी जगातलं सगळ्यात जास्त प्रदूषित शहर कोणतं? तुमचं उत्तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आज जे काही असेल, या जस्टिन ट्रुडोने जो राजीनामा दिलेला आहे, भारताच्या दृष्टीने तसं पाहायला गेलं तर चांगलंच आहे. खालिस्तान्यांना आश्रय देणारा हा जस्टिन ट्रुडो जाणं हे भारताच्या दृष्टीने सगळ्यात एक जमेचीच गोष्ट मला इथे म्हणावी लागेल. असो, जास्त काही या विषयावर बोलत नाही. ज्यावेळेस महत्वाच्या काही घडामोडी घडतील तुम्हा सर्वांसमोर नक्कीच घेऊन येईल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.